हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 11वा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. 26 आणि 27 एकत्र श्लोक आहेत. त्यानंतर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली गीताभूषण टीका आहे, ती थोडी आपली वाचायची राहिली आहे आणि त्यानंतर तात्पर्य आपण आज वाचणार आहोत. त्यापूर्वी आपण श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भगवान श्रीकृष्णांचं हे जे विश्वरूप दिसत होतं अर्जुनाला, त्यामध्ये काळ रूप पाहताना त्याचे अतिशय मोठे मोठे मुख असलेलं हे जे रूप होतं, काळ रूप, त्याचे भयंकर असे दात होते, दाढा होत्या. जशा आपण 25व्या श्लोकामध्ये वाचलं आहे, अर्जुन भगवंतांकडे पाहताना म्हणतो आहे की तुमची मृत्यूरूपी प्रज्वलित मुखे आणि अकराळ विक्राळ भयंकर भयंकर दाढा पाहून मी माझे संतुलन राखू शकत नाही, सर्वच बाजूनी मी गोंधळलो गेलो आहे. तर असं हे जे भयंकर असे दात आहेत त्यामध्ये अर्जुन पाहू शकत होता की असंख्य असंख्य युद्ध करणारे हे जे योद्धे होते ते त्या मुखात जात होते आणि त्यांच्या मस्तकांचा चुराडा होत असताना अर्जुनाला दिसत होता. आणि केवळ शत्रुपक्षातीलच योद्धे या मुखात जाताना दातात अडकलेले दिसत होते असं नाही, तर अर्जुनाने स्वतःच्या म्हणजे पांडवांच्या पक्षातीलही योद्धे सुद्धा त्या भयंकर अशा मुखात जाताना पाहिले. आणि अर्जुन भगवान श्रीकृष्णांना या 26-27 श्लोकामध्ये म्हणाला, स्वपक्षीय राजांसहित सर्व धृतराष्ट्रपुत्र, भीष्म, द्रोण, कर्ण आणि आमच्या पक्षातील मुख्य योद्धेही हे भगवंता तुमच्या भयंकर मुखात त्वरित प्रवेश करीत आहेत. काही जण तुमच्या दातांमध्ये अडकून त्यांच्या मस्तकांचा चुराडा झाल्याचे मला दिसत आहे. तर अर्जुन असं भयंकर रूप पाहत आहे. तर गीताभूषण टीका आहे ती आपली वाचून पूर्ण झाली आहे. आता आपण तात्पर्य वाचूया.
तात्पर्य, पूर्वीच्या एका श्लोकामध्ये भगवंतांनी अर्जुनाला तो जे काही पाहण्यास इच्छुक आहे ते दाखविण्याचे वचन दिले होते. तर 11.7 या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले होते की तू आता जे काही पाहू इच्छितोस आणि भविष्यामध्ये तुला जे काही पाहण्याची इच्छा असेल ते सर्व हे विश्वरूप प्रकट करू शकते. तर असं आधीच अर्जुनाला भगवान श्रीकृष्णांनी वचन दिलं होतं. आता अर्जुन पाहत आहे की विरुद्ध पक्षातील प्रमुख सेनानी भीष्म, द्रोण, कर्ण आणि सर्व धृतराष्ट्रपुत्र व त्यांचे सैन्य आणि अर्जुनाचे स्वतःचे सैन्य या सर्वांचा संहार होत आहे. यावरून दर्शविले जाते की कुरुक्षेत्री जमलेल्या जवळजवळ सर्व लोकांच्या मृत्यूनंतर अर्जुन विजयी होईल. तर सगळे जेव्हा हे मरण पावतील तेव्हाच अर्जुन या युद्धामध्ये विजयी होणार होता. अपराजित समजल्या जाणाऱ्या भीष्मदेवांचाही संहार होणार असल्याचा उल्लेख या श्लोकात आढळतो. त्याचप्रमाणे कर्णाचाही संहार होणार आहे. तर कर्णाचा उल्लेख आहे तो आपण इथे हा जो 26वा श्लोक आहे त्याच्यात तिसऱ्या ओळीत दिला आहे, भीष्म द्रोण सूत पुत्र तथा असौ. तर जो कर्ण अर्जुनाचा कायम द्वेष करत होता त्या कर्णाचाही या युद्धामध्ये नाश होणार आहे, संहार होणार आहे, हे अर्जुनाने आधीच पाहिलेलं आहे. केवळ विरुद्ध पक्षीय भीष्मांसारख्या महान योद्ध्यांचाच संहार होणार आहे असे नाही, तर अर्जुनाच्या पक्षातील म्हणजेच पांडवांच्या बाजूतील जे लोक आहेत, महान योद्धे आहेत, त्यांचाही विनाश होणार आहे. हे सगळं भविष्य काळात घडणार होतं, पण अर्जुन हे सगळं भगवान श्रीकृष्णांच्या कृपेने आत्ता वर्तमान काळातच या विश्वरूपाच्या काळरूपात पाहू शकत होता. तर अशा प्रकारे 26 आणि 27 हे एकत्र श्लोक आहेत, ते आपले वाचून पूर्ण झाले आहेत. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.